नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Navi Mumbai शहरात काल रात्री अचानक जोरदार पाऊस झाला. या पावसाचा फटका मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील बसलेला आहे. A P M C भाजी मार्केटमधील अनेक भाज्या खराब झाल्या असल्याने त्या फेकून देण्यात आल्या आहेत. अचानक झालेल्या पावसाचा फटका भाज्यांवर बसला आहे. पावसामुळे भाज्यांची आवक वाढली आहे, मात्र ग्राहकांनी खरेदीकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे अनेक भाज्या सडल्या असल्याने फेकून देण्यात आल्या आहेत. तर टोमॅटो, कोबी, फ्लॉवर, शिमला मिरची, मटर अशा अनेक भाज्यांचा यामध्ये समावेश आहे. खराब झालेला माल ग्राहक घेत नाहीत, त्यामुळे फेकून द्यावा लागत आहे. वातावरण बदलत आहे, त्यामुळे त्याचा फटका भाजी व्यापाऱ्याला बसला आहे. व्यापारी आणि शेतकरी या दोघांचे यात नुकसान होत असल्याचे भाजी व्यापाऱ्यांनी म्हटले आहे.
गर्मी की वजह से, गर्मी में क्लाइमेट नहीं मिल रहा है बराबर, इस वजह से ज़्यादा ग्राहक भी बहुत कम है। बच्चों का छुट्टी भी चालू हो गया है, इस वजह से ग्राहक भी कम है, इसलिए ख़राब ज़्यादा हो रहा है। बारिश की वजह से ख़राब होगा ही सब्जी, इसलिए market में माल भी उस हिसाब से ज़्यादा आ रहा है ग्राहक की वजह से। ग्राहक सब्जी तो अब काउंटिंग आदमी ऐसे नहीं बता पाएगा। हाँ, बीस परसेंट से ज़्यादा ग्राहक। सुबह में चार बजे के बाद ग्राहक नहीं है। रात को market एक बजे चालू होता है, एक बजे से लेकर चार बजे तक ग्राहक है, उसके बाद नहीं है। ऐसा जब तक स्कूल का छुट्टी खत्म नहीं होगा तब तक ऐसा रहेगा। बारिश में माल भी कम आएगा ना। सब्जी का रेट अब तो ज़्यादा ही है। अभी अभी फ्लावर साठ रुपये किलो के आसपास है, पत्ता गोभी बीस रुपया पच्चीस रुपया है, टमाटर का भी बाजार ज़्यादा हो गया है, अभी दस रुपया बारह रुपया था, अभी पच्चीस रुपया हो गया है। बैगन भी बीस रुपया के ऊपर है।
नाही नाही, याला कारण म्हणजे अचानक पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळं शेतीमध्ये पण पाऊस पडल्यामुळं भरतेमुळं खराब झाला माल, इथंही खराब झाला. गिरायकांचा धंदा काल झालेला नाही, त्यामुळं market ला सगळा माल पडलेला आहे. काही भाव व्यापारी देतात तरी गिरायक घेत नाही. हे असा खाली टाकलेला आहे माल, त्यामुळं बिकट परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांना तर पैसे जाणारच नाही, पण व्यापारी माताडी माताडी पण रात्री बारा वाजल्यापासून आता बारा वाजा आले, म्हणजे चोवीस तास झाले, बारा तास. त्यामुळं सगळी गडबड झाली. धंदा असा झालेला आहे, पावसामुळे झालेला, दुसरं काही नाही. सगळ्या कोबी, फुलावर, सगळं वाटाणा, मिरची, अद्रक सगळा माल येतो. त्यांची या अशी नुकसानी झालेली. वल्ल्या मालामुळं कोण गिरायक घेत नाही माल. तिथं गाडीमध्ये इथून टाकाय काटा वजन झालं की गाडीमध्ये टाकायला लागतो, गाडीमधनं पुढं जाईपर्यंत सडून जातोय. त्यामुळे गिरायक पण घेत नाही वल्ला माल. नाही, किमतीमध्ये कमी झाले पण गिरायक घेत नाही. वल्ला माल आल्यामुळं कोण घेत नाही. हा, खराब होतोय तिथं जाईपर्यंत, असं झालेलं आहे, दुसरं काही नाही. धन्यवाद.